राधानगरी तालुक्यातील पिरळ इथल्या श्रीराम विकास सेवा संस्थेमध्ये आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप करत काही सभासदांनी सहाय्यक निबंधकांकडे पूर्वी दिलेल्या तक्रार अर्जाबाबत काय कारवाई केली याबाबतची माहिती मागवली होती. आज संचालक मंडळाने सहाय्यक निबंधकांना भेटून संस्थेबद्दल चुकीची माहिती देऊन बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात 1946 साली या सेवा संस्थेची स्थापना झाली आहे. संस्थेच्या काही सभासदांनी बुधवारी सहाय्यक निबंधकांकडे संस्थेतील सभासद वर्ग होण्याबाबतच्या अर्जावर काय कारवाई झाली याबाबतच्या पत्रव्यवहाराची प्रत मिळावी आणि सभासद शेअर्स घोटाळ्याबाबत सचिवांवर फौजदारी गुन्हा दाखल का केला नाही याबाबत निवेदन सादर केलं होतं. संस्थेचे सभासद बाबूराव पवार यांनी निवेदन सादर करून आल्यानंतर सोशल मीडियावर प्रतिक्रिया व्यक्त केली होती. या निवेदनाबाबत कारवाई सुरू असल्याचं सहाय्यक निबंधकांनी सांगितलं आहे.
या संस्थेच्या संदर्भात काही तक्रारदारांनी या कार्यालयात तक्रार केली होती. त्या अनुषंगाने मी स्वतः जाऊन त्या तक्रारीची शहानिशा केली. त्यामध्ये संस्थेचे तत्कालीन सचिव श्री गोविंद चौगले यांच्याकडनं 23,610 रुपये येणे दिसत होते. सदरची रक्कम तत्कालीन सचिवाकडनं वसूल करावी याबाबतीचे निर्देश मी संबंधित संस्था चालक आणि चेअरमन सचिव यांना केले होते. त्या अनुषंगाने संस्थेच्या संचालक मंडळाने वसुली संदर्भात कार्यवाही सुरू केलेली आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या या संस्थेमुळे हजारो शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं असून पारदर्शक कारभार सुरू असताना काही अपात्र थकबाकीदार सभासद संस्थेची बदनामी करत आहेत. याबाबत कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा संस्थेचे चेअरमन विशाल पाटील यांनी दिला आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली ही संस्था शेकडो वर्ष या संस्थेने अनेक सभासदांच्या हिताची कामं केली, तरी काही अपात्र थकबाकीदार सभासद संस्थेच्या विरुद्ध बदनामीकारक अशी काही वक्तव्य गेली 1-2 वर्ष करत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी संस्थेमध्ये येऊन दफ्तर तपासणी करूनसुद्धा त्यांची शहानिशा केली असतानासुद्धा त्यांचं यातून समाधान झालेलं नाही. तरी असे प्रकार त्यांच्याकडून इथून पुढे जर का घडत राहिले तर 100% त्यांच्यावरती संस्था चालक कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.